आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला तालुक्यातील मौजे सोनंद येथील हॉटेल मटण भाकरी येथे अवैध जुगार खेळणाऱ्यावर सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या टीमची कारवाई. कारवाईत दोन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार एकशे पंच्याण्णव रुपयाच्या मुद्देमालासह पन्नास जणांना ठोकल्या बेड्या. सांगोला तालुक्यातील घेरडी बीटमधील ए पी I Pawan More यांच्या हद्दीतील मौजे सोनंद येथील हॉटेल मटण भाकरी येथे अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या टीमने अचानक धाड टाकून घेरडी बीटमधील मौजे सोनंद येथील मटण भाकरी येथे छापा टाकून दोन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार एकशे पंच्याण्णव रुपयाच्या मुद्देमालासह पन्नास जणांना ठोकल्या बेड्या. हॉटेल मटण भाकरीच्या पाठीमागील सिमेंटच्या पत्र्याच्या शेडमध्ये सचिन साहेबराव काशीद, राहणार सोनंद व शंभुलिंग प्रकाश तेरदाळ, राहणार आतणी, जिल्हा बेळगाव हे अवैध जुगाराचा क्लब चालवत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला व पंढरपूर पोलीस ठाण्याच्या पथकाने दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कारवाई केली आहे. सदरच्या कारवाईत पन्नास जुगाऱ्यांना रंगेहात पकडले. तसेच पत्त्यावर पैज लावण्याबरोबरच कसिनो काउंटरवर अवैध देशी विदेशी दारू सापडली आहे. त्याचबरोबर छाप्यात जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालात रोख रक्कम सोळा लाख नऊ हजार चारशे ऐंशी रुपये, बासष्ट मोबाईल त्याची अंदाजे किंमत तेरा लाख एक्क्याण्णव हजार शंभर, सव्वीस चारचाकी वाहने त्याची अंदाजे किंमत दोन कोटी नऊ लाख, एकसष्ट दुचाकी वाहने त्याची अंदाजे किंमत एकोणतीस लाख साठ हजार व देशी विदेशी दारू अकरा हजार एकशे पासष्ट रुपये असा एकूण दोन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार एकशे पंच्याण्णव रुपयाच्या मुद्देमालासह पन्नास जुगारांना ठोकल्या बेड्या. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक पंढरपूर विभाग प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक विभावरी रेळेकर, P S I Bharat Bhosale, P S I Anil Patil, P S I Dattatray Tondle, police head constable Nilesh Ronge, police head constable Kamatkar, police head constable Mangesh Rokade, police head constable Sujata Ubale, police head constable Arun Kolawale, police head constable Satav, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल दोनशे एक्क्याऐंशी शीतल राऊत, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल अठरा अडुसष्ट शीतल राऊत यांच्यासह अनेक पोलिसांनी ही कामगिरी पार पाडली आहे. Shubham Aivale, T V seven news, Sangola.